चला मी घेतलं तुमच्या पुढचं बी, हे पुढचं घेऊ.
बर बर चल बाई,
चला
लई गवत झाल्या बाया.
शेव घेऊ ना, चला ना आता तिकडं झालं ना.
बर बाया ते घेऊ म्हणलं इथं बिलाय दिसलं म्हणून घेवा. ही गावाची काय गावात सोपं आहे का? हे बघशील.
इकडून घ्या तुम्ही, मी घेते इकडून.
बर आई कठीण गे. रामकृष्ण हरी. बघ गावात
नसलं जमत तर खाली बसून खुरपा, तुम्हाला नसलं जमत तो आकून
तर काय बाई कांदा गोरमाड्या आणि खवळत यान. पहिल्या खुरापणीला जमतो बसून, दुसऱ्या खुरापणीला कांदा गोरमडतोय ना.
खाली बसून खुरपा, मग कंबर दुखन परत संध्याकाळी बसताना ही माया नावाने बोंबलत.
काय बाया बाया आणल्या असत्या तर बरं झालं असतं. किती गावात झाले, दोन बाया लावल्या असत्या तर खुरापणे तरी उराकले.
आता नाही आलं काय करायचं त्यांना, धरून आणायचं का?
चावडे कावडे केल्या त्यांनी, येऊ नाही देऊ नाही. कठीण काम आहे बाया. काय गावात आहे बाया. या गवताने बी नको नको केले बाया. दोन दोन तीन तीन खुरापण्या केल्या तरी गवत येतं बाया. अगं आता इथं वसारे टाकून आता चालली पण इकडं काही नाही.
I I थांब,
का ग
कुठं निघाली का तोंड वर करून इकडं?
कुठं चालले? तिकडे फवारा मारते, औषध मारायची.
मग ही काय घरून आला काय रस्ता?
घरून नाही, इथून दंडे त्यातून चालले.
पण कोणाचा रस्ता आहे, कोणाचा वावर आहे, कोणाच्या वावरातून चालली?
मला काय माहिती कुणाचं आहे.
ते दिवशी ट्रॅक्टर अडवलं होतं ही, आता काय काय कोणाचं आहे?
आणि ट्रॅक्टर आडवायला आडवीला म्हणून काय झालं मग? तिथून आम्ही पैसे दिले त्या बाबाला.
तोंड वर करून निघाल्या, काही विचार नाही पूस नाही. ते दिवशी आमचा ट्रॅक्टर अडवता नाही लाज वाटली होय तुम्हाला?
लाज नाही वाटली. आम्ही त्या बाबाला पैसे दिलेले तर आम्ही ते केलंय वाटेने, तो पैसे घेतो आमच्याकडून, फुकट नाही केलं आम्ही.
एवढं इतकं मालिक हात नाही दाखवा दुसऱ्याच्या वावर, दुसऱ्याच्या वावर आमचे काय डोळे नाही गेले कुठं?
डोळे आहेत तुझ्या जाग्या, पण मग ते आमचा माल तोडवी का?
ट्रॅक्टर अडवला चांगला आमचा थोबाडवर करून तिथं केस केली आमच्या तिकडे जाऊन.
ट्रॅक्टरने किती रान तुडवतं? माझ्या पायाने तुझं रान इतकं तोडवायचंय काय?
काय लाज बीज नाही वाटली की दुसऱ्याच्या वावरातून जायला? मग
तुला लाज वाटते का? नुसतं पायाने इतकं तोडवतं का? ट्रॅक्टर घेऊन चला ती बोंबलत.
तिथं केस करायला होतं नाही तुम्हाला ही हात पायी?
मग तो ट्रॅक्टर घातला तुझ्या वावरातून घालू का आम्ही ट्रॅक्टर घालून तिथे का बघतो?
आम्ही तुमच्या वावरातून घातलेला होता ट्रॅक्टर, मी तिथं दुसऱ्याच्या वावरातून घातलेला आहे.
पण आम्ही त्यांचं वाटेन केले, आम्हाला त्यांना पैसे द्यावा लागत यात.
आम्हाला दिसतंय पडीक वावर आहे,
तुमच्या वावरात आम्ही ट्रॅक्टर घातल्यावर जमन का?
आम्ही वावर ट्रॅक्टर नाही तिथं रस्ता आहे पडीक वावर, तिथं आम्ही ट्रॅक्टर घातला. तुम्ही शिकू नका मला.
रस्ता कशाचा? आम्ही तिथं काकऱ्या पाळी घालून इथं पेरलं होतं त्याच्यात, हाय का माहिती? आणि ते उगाला नव उगाला नव्हतं अजून पेरलेलं, काय दिसन?
आम्हाला आहे ना डोळे बघायला, पेरलं होतं का नव्हतं?
उगाल्यावर दिसतं.
उगाल्या दिसल्या ही उगवायच्या आधी कसं काय दिसन?
म्हणजे आम्ही चक्रम आहेत का?
मला काय माहिती तू चक्रम आहे का कशी आहे?
तिथं धडधड दिसतंय पडीक वावर, तुम्ही तुम्ही अडवलं, तुम्हाला काय थोडं पाहिजे?
तुला कळतं का उलशी पडीक वावराला कसं म्हणतात माहिती का? त्यात गवात बिकात उगलेलं असतं, ती काकऱ्या पाळी सगळं पद्धतशीर केलेलं आहे.
मला काय तुम्ही नका शिकू मला पडीक. मग त्याचा जाळ झाला, त्या ट्रॅक्टरचा जाळ झाला, आमच्या केस का केली मला सांगा.
का केली म्हणजे तू आमच्या पिकातून घातल्यावर केस नाही करत काय करशील? तशी मी दंडातून चालले. तू असं एका
गावात चार माणसं आला कोणी पण आम्ही ट्रॅक्टर कशात घातलाय कोणी बी सांगन.
आण तू, तुला हवस आहे आण तू, बोल बोल जा.
मला नाही हवस, तुम्हाला हवस आहे.
म्हणून आली बांधायला मी पाय पाय चालले तरी बी.
जायचं नाही आमच्या वावरातून, परत जायचं नाही, परत जाऊन देणार नाही.
आणि जा, आणि तू कुठून जाशील मग?
तांगड्याच तोडी निघून गेल्यावर.
हा तोडशील मग बघा ना चांगल्या तोडल्यावर.
जास्त नाटक नाही करायचे.
हा चांगल्या तोडल्या बघा ना मी कस काय जाऊन नाही देत.
हा मी पण बघन मग.
हा बघ ना मग.
तुमचं वावर नाही ना, आमचं मालकीचं वावर आहे.
हा मग खितून जातलं का वरच्या वावराला वाटत असती.
ही
चांगल्या मुडीन म्हणजे काय तुझं काय खाल्लंय काय घरचं?
मा मत खाल्लं नसेल पण माझा ट्रॅक्टर अडवलेला मी इथून जाऊन देणार नाही तुम्हाला.
पण इथून वा असं दंड आहे, त्या दंडातून चालले ना मी.
दंड नाही काय नाही, इथं माझं उतार्यावर नाव आहे, इथं माझं नाव आहे, जायचं नाही इथून.
तू हा तुझं नाव आहे पण वरच्या वावराला इथून वाटच असती.
कोणी कोणी आणा चार माणसं इथं कोणाची वाट आहे मी सांगते.
तू चार माणसं आण, वर- तुझं वावर आहे,
वावर माझं आहे, वाट माझी आहे, इथं काय सरकारी वाट नाही.
अगं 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 एवढं एवढं काय पाच फाडा काय तुम्ही भांडाय तांडाय काय कळत का नाही अजिबात?
सरकारी वाट नाही. तुला कळत का वरच्या वावराला ह्या मधल्या वावराने वाट द्यावा लागती, कळलं का?
का म्हणून
तुम्हाला आठवत नाही का केस केलेली आपल्यावर?
मग नीट सांगायचं समजून.
समजून सांगत नाही, त्याला कळत नाही समजून सांगितलेलं.
मग काय करशील? पाय मुडीती होय माझा मग.
मोडावंच लागत नाही ऐकल्यावर.
आणि मोड बरं कस काय मुडीती बघते मी.
अगं पण नका भांडू.
तू जाऊन नाही द्यायचं सांग, तू पाय मोडायचं कुठे सांगती?
त्यांना वाटतं आम्ही ते त्यांना वाटतं आम्ही केस केली मग आम्ही काय म्हणतात ना मोठे झालो यांच्यापेक्षा लई.
हा मग त्यांचं बरं बाप मोठा लहान व्हायचं तो.
इथून जाऊन द्यायचं नाही आज तुम्हाला सांगते मी. केस करायला त्यांना जमत आणि इथून वर थोबाड करून निघत आमच्या वावरातून परत. लाज बीजा नाही थोड्या सुद्धा.
मग इथून जायला वाटच आहे र, ही दंड आहे.
अगं आता भांडाय होती तू, केस कराय होती तू,
मग काय मी केली काय घरच्यांनी केली असं घरच्यांना सांगायचं ना तिकडं.
मग आणि मग तू होती ना बरं.
बाण ट्रॅक्टर अडवत होती ना,
ट्रॅक्टर आडवी होती मग तू पेरलेल्या वावरातून जाती म्हणली.
कोणी सांगा चार माणसं पेरायला पडीक वावर आहे,
तुलाच माणसं लागत आणि येऊन त्यांना विचार येऊन मग सांग.
दाखवीन मी आणीनच, मी काही घाबरत नाही कोणाला.
मग आणि की बोल. पण वरच्या वावराला आहे ना वाट असती.
तुम्हाला हातपाय दिलेत.
तुम्ही का नाही वरच्या वावराला बांधवून वाटली बांध सगळा कुडून कुडून झालाय.
हे मग आमच्या बापाचं वावर आहे,
तुझ्या बापाचं आहे काय? तू आणले काय तिकडून जाऊन?
माझ्या नवऱ्याचं बापाचं नसतं ना, माझ्या नवऱ्याचं वावर आहे, माझ्या सासऱ्याचं आहे, लक्षात ठेवा.
हा मग नवऱ्या हा नवऱ्याचं आहे ना, मग नवऱ्याला सांगायचं, नवऱ्याने अडवल्या मग बघन मी.
नवरा म्हणजे काय माझा नवरा मग काय?
हा मग अडवलं मग त्याचं आहे ना उतार्यावर नाव, तसं अडवलं मग सांगन त्याला बी. त्याला म्हणेन बावखी ना मग आम्हाला वरचं वावर दिलंय, तुम्ही वरचं घ्यायचं आम्ही खालचं घेणार, तुम्ही बघतो कुठून जातात.
हे वावर आमचं आहे, रस्ता काढून दिला नाही सरकारी सांगायला लागल्या.
लागली तंगड मोडायला सांगती.
पण अगं पण काही गरजच नाही ना भांडायची.
सरकारी म्हणजे सरकारालाच वाट द्यावं लागते मधल्या वावरावाल्याला.
असं वावरातून देत नाही तर दुसऱ्याच्या.
मग कुठून देतात कुठून देतात सांग ना,
बाई आता ऐकाय सारखीच नाही पोरगी लय अगोचर आहे. हिच्या कायला नादी लागती?
कुठून देतात वाट सांग मला आधी सांग ना.
ती ऐकते का जनभर तरी?
तू ती वाटणी घ्यायची आम्ही ही वाटणी घेऊ, बावखीच आहे ना मग आम्ही तो ती वाटणी घ्यायची.
आणि तिच्या नादी लागती. हा
मला सांगायचं नाही काही.
तुमच्या ठेवली बापानी वाटणी,
बघ देते का बोलून तरी? जनभर बोलून द्यायना, तिच्या नादी लागली बघू मग.
तुझ्या बापाने ठेवली ना मग मी बी इथून जाणारच आहे.
मी कशी जाईन मी बघते ना.
हा मग कस काय तू बी आडवी ती मी बी बघते.
तिला अजिबात जाऊन तर देऊच नको.
लय नाटक नाही करणार, इथंच पालथी घालीन मी. हा
हा घालीशी ना बघते ना मी पालथी घालीन का तुझ्या बापाच्या करता खाल्लंय काय मी पालथी घालाय?
अगं ते बोलून सुद्धा द्यायना.
माझ्या बापाला
अगं नको ना बोलू.
तुझं वावरा पुरतं बोल.
जायचं नाही, माझ्या बापाला जायचं नाही सांगते.
हा तू तेवढंच बोल, तेवढंच बोलायचं वाचा पुरतं फक्त.
अगं बस, अगं बस कर ना, बोलूच
पालथी घालायचं कारण काय तुझं?
मग आमच्या वावरातून यायचं कारण काय तुमचं?
नको.
कारण म्हणजे मी चालले होते तिथून वाट आहे म्हणून.
अजून चांगली बोलत आहे, लक्षात ठेव.
हा बघते तू तू मला इथून आडवं लावते ना माघारी, मी बी माघारी जाते, पण तुझ्याकडे बी बघूनच ठेवीन.
अरे बस हा जा जा जा, तिला
हा हा बघते
हा लय शहाणी पडली.
जाऊन द्यायचं नाही, लय चेड्यावानी करते बाया.
बघते तू काय लय शिकायची काय, तू जाशील का नाही कुठून?
बरं जा,
मी नाही अशी दुसऱ्याच्या वावरातून जात, मी माझ्याच वावरातून जात असते.
हा बघा ना जाते का नाही तुझ्याच वावरातून.
काय तंडते बाया, रोज उठून लागत तिला भांडाय.
तुझा काय एवढा वावर आहे इथं वाट्याला म्हणून म्हणते का, आणि तू दुसरीकडे काय तुझ्या वावरातून जावं नाही लागत का दुसऱ्याच्या तुला?
तुला जाऊन दिलं असतं, पण तू केस केलं ना, माझ्या टाळकतच हल्लेली तू. हा
हा हल्ले हल्ले टाळक तुटून पडन बाजूला, टाळक हल्ले म्हणल्यावर.
अगं जाऊन दे, तिच्या कुठं नादी लागत, येडी आहे ती, तिला अजिबात कळणार ना किती.
आता तुम्हाला काय पाहिजे? इथं आपल्या कोर्टाचे कितीतरी चक्रा घाला, कितीतरी
हा लागली सांगायला.
अगं मत
पैसे घालायला
हा
झालेला मग खरंय, पण
लावलेत.
बघते बघते मी तुझ्याकडं.
तिच्या काय नादी लागते येडीच्या, ती देते का बोलून तरी?
इथं का काम धंदा सोडून तिथं बसावून जावं लागलं माहिती का? कितीतरी हेलपाटे घालायला लागले त्या कोर्टाचे.
पण ती ऐकते का, ऐकून तरी देते का तिचं?
जाळ करी एकदाचा यांचा
हा तिचा अगोदरपणा तपल्या कडाला नेते, काय करते तिच्या संग तंडून भांडून?
साडक्या वाहनाचे सगळे थोबाडवर करून दुसऱ्याच्या वरातून लाजा बी नाही वाटत त्यांना. तिला एकदा हातात खालूनच काढावं लागणार, त्याशिवाय नाही जागा व्हायची ती.
अगं खुरपायचा किती घोटाळा झाला, ती येडी आहे, तिच्या कुठं नादी लागती, नाही तर तपली तू बघून घे बाय. माती जा तिकडे, नको नको केलं पार तुम्ही बिन केली बी मपली बसली तर माती जा खुरपायचं राहिलंय मरणाचं गावात.
म्हणजे म- म्हणजे तुम्हाला जमतंय तुमच्या लेकावर केस केलेली, प- तुमच्या नवऱ्यावर केस केलेली?
अगं पण मग तुम्ही त्याच जाग्यावर तवाच पालथी घालायची आणि तवा सुंभार बघायचा आणि जाऊन देतात आणि मग बसतात.
पण आता आलती ना आपल्या तावडीत,
काय म्हणतात ना, पाच जात निघून आणि बोचा धरा आवळून. आता काय उपयोग तंडून? हा हा आली ना मग तू ती बघ, होऊन दे तुझं तिचं, आपण तरी कवर डोकं द्यावा बाय ह्यांच्या संग चलावा.
पण आता आलती ना ते आपल्या तावडीत.
नको नको केलं पार तुम्ही बिन तिने बी. हा आता तो एवढं बघ बरं किती गोटाळ.
जाळ केला एकदाच त्यांचा सनकड्या मरण केस केली तिथं किती पैसे घालायला लागले त्या कोर्टाला, वकिलाला आणि त्याला क- किती हे करायला लागले, किती चक्रा घातल्यात.
अगं आजकाल ना तशी मोकळी माणसं असतात, तशी तांडायला आणि भांडाय नागीव माणसांच्या संग कुठं नादी लागती, ती नाचाय मोकळीच आहे इथं.
काय नाही, आपण बी आता केस करायचं जाऊन त्यांच्यावर.
कर करा बाय,
हा लय झाले त्यांचं, लय ऐकून घेतलेलं आहे. अजिबात ऐकून घ्यायचं नाही आता कोणाचं.
करा बाय का आता हे कामधंदा सोडून नागू दे, त्यांना किती सांगितलं तरी ऐकत नाही तर काय करावं तरी. घरात सांगा दारात सांगा तरी ते ऐकाय राजे नाही तर सांगाव तरी कवर.
आणि वर थोबड करून पुन्हा म्हणते तावडीत येत, हिच्या कोण तावडीत जायची?
हा हा मग तू तोच दे ना धरायचा आता आणि तोच बघायचा आता.
हिच्या डबाला वतायचा का कोणी चार तरी?
आम्ही कवर लढाव बरं तुमच्या बरोबर बी त्यांच्या बरोबर बी कवर करावं तुम्हाला.
नाही मग बसू दे तुमच्या लेकाला नवऱ्याला बसू द्या जेलमध्ये, मला तरी काय करायचंय.
आणि तू काय करू नये, तुला कळत नाही
मग मी सांगते ना, मग इकडे ते आलते ना पासून पण इकडे नव्हते जाऊन देत मी.
मग तुला हातपाय नव्हता काय, तो मागाच घालायची पालथी, काय गरज होती का मग मला हाका मारायची, तुला जमत नव्हतं काय?
मग तुम्ही मग तुम्ही तुम्ही काय लय लमती बाजू घेत होत्या?
लय तुझ्या आधीची होती काय, तो बघायचं ना तिच्याकडं, मुंडक्या पाय द्यायचं आणि उभा राहायचं. मी नव्हती अशी फिकीर पाळीत कोणाची, मला गरज सुद्धा नव्हती.
मग काय लमती बाजू घेतली?
हा मला आता तुमचं चाललंय बघ चट तू.
तिच्या पुढे मग गुलू गुलू तिचे हे करतात तुम्ही.
हा मला काहीच कोणाचीच नाही राहील गरज, तिची नाही तुझी बी नाही.
जा करी एकदाचा नको नको केलंय या पासल पाड्यांनी.
अगं तू आल्यावर तिच्याकडे बघ तिचा सुंभार, चल खोरपाय खोरपायचा झाला गोठाळानं बसली आणि मोकरान नादी लागत जाऊन द्यायची मग बसायचं उद्या कर.
आता येऊन द्या ना परत तिचं हीच करीत आहेत.
हा हा नुसती माया बावताली बोलत आणि तिच्यापाशी म्हणलं की गप बसा ना, म्हणेन तुम्हीच बोलतात मला लावी ती तंडाय भांडाय रोज उठून.
त्यांची यांना कळत नाही अजिबात.
मग तुम्ही मोठे तर बोलायला पाहिजे तुम्ही. तुम्ही त्याच्या पुढे बसल्या गप गप आता मला सांगत इथं.
आता मी म्हणलं हाय तू तू बघशील, तुला कळत नाही का काही?
हा मी मी तुमच्या पुढची जशी
हा हा माझ्या पुढची नसली तरी आता तुमच्या हवाली करायची नाही, तुमचंही
माझं खुरप बी कुठे पडले काय ना बाई मी.
जाग्यावर आहे का ती जाग्यावर आली ती भांड कुदळीची, तिच्या नादी लागत बसायचं.
मग जाऊन द्यायची होती का तिला?
तर ते येडी त्याच्यावर तो येडी,
नाही नाही तिला जाऊन द्यायची होती का मग रस्त्याने?
अजिबात नाही जाऊन तर नाही दे. कशाला ग मोकरात ती करी ती उद्या जण आपण बसायचं तिच्या नादी लागत.
सनकडी.
एखाद्या लगेच तिथं जागा आउट केली ते माणसाला ग ज्याला मिटवायची करायची नाही तरी तिसरं मनुष्य येऊन सुद्धा नाही देत.
हा तुम्ही चालते, मी काय हाका
त्याच्या मनात येण्यात आलं की ती जाग्यावर आधी निघत असतं निघतं मोर.
हाका नव्हती मारली मी तुम्हाला. तुम्ही चालते उठ.
हा तुला मनाने कळत नव्हतं मग हिने हिने आपल्या असं असं केलंय म्हणल्या आता किसी करते आपल्या म्हणल्यावर आपण मग हिच्याकडे बघावा का नाही.